मागील पंधरा वर्षांपासून लेंड अ हॅन्ड इंडिया तांत्रिक क्षेत्रात उच्च शिक्षण घेऊ इच्छिणाऱ्या गरजू व होतकरू विद्यार्थ्यांसाठी विनव्याज शिष्यवृत्ती उपक्रम राबवत आहे. इयत्ता दहावीमध्ये मल्टीस्किल अभ्यासक्रमासह उत्तीर्ण झालेल्या तसेच सर्व निकषांची पूर्तता करणाऱ्या शेकडो विद्यार्थ्यांनी या शिष्यवृत्ती उपक्रमाद्वारे आपले उच्च शिक्षण पूर्ण केले. आजवर तीनशेहून अधिक विद्यार्थ्यांना जवळपास एक कोटी ऐंशी लाख एवढ्या रकमेची शिष्यवृत्ती देण्यात आली असून यामध्ये जवळपास पन्नास टक्के मुलींचा समावेश आहे. पारंपरिक तांत्रिक अभ्यासक्रमांबरोबरच artificial intelligence, aircraft maintenance, robotics अशा अत्याधुनिक विषयांमध्ये अनेक विद्यार्थ्यांनी आपलं शिक्षण पूर्ण केलंय. आज या शिष्यवृत्तीच्या माध्यमातून आपल्या उच्च शिक्षणाचं स्वप्न पूर्ण करून असंख्य विद्यार्थी आपल्या कुटुंबासह उत्तम आयुष्य जगत आहेत. परिस्थितीमुळे पुढील शिक्षण घेऊ न शकणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी ही शिष्यवृत्ती एक वरदान ठरली आहे. या सर्व हुशार व होतकरू विद्यार्थ्यांना भेटण्यासाठी लेंड अ हॅन्ड इंडियाच्या कारीगर सेंटर येथे माजी शिष्यवृत्तीधारक विद्यार्थी मेळाव्याचं नुकतंच आयोजन करण्यात आलं. या कार्यक्रमात शिष्यवृत्तीधारक विद्यार्थ्यांनी आपल्या शिक्षणाचा, आपल्या आयुष्याचा प्रवास सर्वांसमोर उलगडला.
मी दहावीपर्यंत I B T केलं होतं. न कळता मी बऱ्याच काही गोष्टी शिकलो. त्या त्या आता मी म्हणजे ॲज अ हॉबी म्हणून इन्कॉर्प इन्कॉर्पोरेट करतो माझ्या आयुष्यामध्ये. जसं की मला कुकिंगची आवड लागली त्यामध्ये. त्यानंतर मी गार्डनिंग करायला लागलो घरी. मी दहावीपर्यंत ज्ञानसंवर्धनी विद्यालयामध्ये केलं. त्यानंतर मी सायन्स घेतलं. त्यानंतर इंजिनिअरिंगची चौकशी केली मी आणि त्याच फ्लोमध्ये मी इंजिनिअरिंगला ॲडमिशन पण घेतलं आय टीचं. मला त्यावेळेस एवढं माहिती नव्हतं की म्हणजे कसं अरेंज करणार आहे वगैरे. फक्त आई वडिलांनी आश्वासन दिलं होतं की तुला आम्ही शिकवणार कसं पण करून. नंतर मग मी तो एक वर्षाचा स्ट्रगल बघितला मम्मी पप्पांचा की आपल्यामुळे खूपच यांना त्रास होतोय वगैरे, म्हणून मी सोडून द्यायचा विचार केला शिक्षण. तर मी वडिलांना सांगितलं की मला सोडून द्यायचंय शिक्षण, मी करेल काहीतरी पुढे. तर ते नको म्हणले होते, आम्ही करू काहीतरी ॲडजस्ट काही करू म्हणून. पण मी बोललो मला करायचंच नाहीये. मी माझा मित्र सिद्धार्थ सूर्यवंशी, तर आम्ही सारखा म्हणजे कॉन्टॅक्टमध्ये असायचोच. मी त्याच्या घरी जाऊन सांगायचो की माझं असं चाललंय वगैरे. तर मग एका वेळेस बोललो मी की मला असा असा प्रॉब्लेम येतोय. तर त्यांनी मला सजेस्ट केलं की लाही स्कॉलरशिप पण देते.
तर आपण होतो I B टीला, तर तू अप्लाय करून बघावंस. त्यानंतर मी थर्ड इयर आणि फोर्थ इयरला स्कॉलरशिप घेतली, तर त्यामध्ये मला म्हणजे एवढा काही फायनान्शियल त्रास झाला नाही. काल येतानाच मी आईला सांगितलं की मी असं असं चाललोय पुण्याला, लाहीचे म्हणजे ॲल्युमिनी मीट आहे. तर तिने मला मागचे दिवस परत आठवण करून दिले की म्हणले की ज्या वेळेस आपल्याकडे म्हणजे त्यावेळेस आमची कंडिशन अशी होती की पप्पा शंभर रुपये पन्नास रुपये असे दुसऱ्याकडून मागून आणायचे मला ट्रॅ म्हणजे ट्रॅव्हल करण्यासाठी. तर त्यावेळेस बोलली की ज्या वेळेस गरज होती त्यावेळेस खूप मदत झाली आणि तुझ्यासारखेच म्हणजे आपल्यासारखेच गरजू विद्यार्थ्यांना ते पुढे पण मदत करतील, त्यामुळे तू म्हणजे असं पार्टिसिपेट होत जा यांच्या ऍक्टिव्हिटीजमध्ये वगैरे. आत्ता मी वाकडला म्हणजे बाणेरला सॉफ्टवेअर इंजिनियर म्हणून आहे. तर मला खूप असा आनंद होतो की मी घरचा म्हणजे एटी पर्सेंट आत्ता खर्च मी स्वतः सांभाळतो. जे काही जुने लोन्स होते वगैरे ते मी फेडले पप्पांचे, म्हणजे फेडतोय आत्ता. तर असा माझा अनुभव होता. Thank you.
मी शैलेश रवींद्र धांडे, मी खिरोद्यावरून आलो आहे, तालुका रावेर, जिल्हा जळगाव. अ, माझी दहावी दोन हजार तेराला क कंप्लीट झाली. मी I B टीचा विद्यार्थी होतो आणि माझे अ, दहावीला नाईंटी पर्सेंट अराऊंड आलेत. मी डिप्लोमाला ॲडमिशन घेतली गव्हर्मेंट पॉलिटेक्निक संभाजीनगरला. मी माझा डिप्लोमा कंप्लीट केला. डिप्लोमा गव्हर्मेंट होता, त्याच्यामुळे पैशाची अडचण अडचण नाही आली. बट इंज इंजिनिअरिंगला ॲडमिशन घेताना पैशाची अडचण आली, कारण अ, माझे आईवडील शेतकरी आहेत आणि मला दोन मोठ्या बहिणी पण होत्या. त्यांचे एज्युकेशन पण सुरू होतं आणि त्यांच्या लग्नाचं पण अ, सुरू होतं. तर त्याच्यामुळे अडचण यायला लागली. तर आम्ही बँकेचे लोन वगैरे अ, शोधत होतो की बँक लोन वगैरे घेऊया. तर मी माझी फाईल बघत होतो एक दिवस डॉक्युमेंटची आणि रिकामे डॉक्युमेंट्स फेकत होतो. त्यात ते लाहीच्या सर्टिफिकेटसोबत एक पॉम्पलेट्स भेटलेलं होतं. पिंक कलरचं एक पॉम्पलेट्स होतं लाहीच्या सर्टिफिकेटसोबत. त्याच्यावरती मागे मग मी ते फेकताना वाचलं की लाहीकडून स्कॉलरशिप वगैरे मिळते म्हणून. तर ते बघितल्यानंतर मी लाहीला कॉन्टॅक्ट केला. मग अरुण सर वगैरे यांच्यासोबत कॉन्टॅक्ट झाला आणि लाहीची स्कॉलरशिप मला भेट- मिळाली. त्याच्यानंतर अ, मी बऱ्याच कॉलेजमध्ये बऱ्याच एक्स्ट्रा करिक्युलर ॲक्टिव्हिटीज वगैरे केल्या आणि अ, त्यामध्ये माझा माइंडसेट असं झालं होतं की मला जॉब फक्त ॲज अ डिझाईन इंजिनियर आणि आर एन डीमध्येच पाहिजे. तर आणि तसे कॅम्पस आलेले नाही दोन हजार एकोणावीसला. त्यात गव्हर्नमेंटने बी सिक्सचा रूल लावल्यामुळे मोस्ट ऑफ the automobile कंपनींचं शटडाऊन होतं. त्याच्यामुळे कॅम्पस मोस्टली जे अ, यायचे ते नाही आले. तर मी अ, मला जॉब वगैरे कॅम्पसमधून नाही भेटला. मग नेक्स्ट सिक्स मंथमध्ये मला ऑफ कॅम्पस जॉब भेटला सिमेन्समध्ये संभाजीनगरला. सो तिथे मी as a design engineer trainee join केलं. मग मला असं होतं की मला इथे थांबायचं नाही आहे, तर मी पॅरलली माझे एम बी एचं प्रिपरेशन चालू केलं. तर त्यामध्ये असं झालं की जशी एक्झाम जवळ आली तर मी जॉब सोडून दिला माझा सिमेंटचा जो करत होतो, आणि लॉकडाऊन पण ओपन झालेला होता. तर जसं एक्झामची डेट जवळ आली तसं परत सेकंड लॉकडाऊन लागला आणि सगळं कॅन्सल झालं. त्याच्यामुळे माझा एम बी एचा अभ्यास स्टॉप झाला. मग त्यामध्ये मला टी सी एसकडून ऑफर आली, मी टी सी एस जॉईन केली. म्हणजे माझं पूर्ण करिअर चेंज झालं होतं. आता मी मेकॅनिकल इंजिनिअरिंगमधून I टीमध्ये जॉईन केलं होतं. तेव्हा पण मी माझे जर्मनचे क्लासेस सुरू ठेवलेत की दोन वर्ष टी सी एसमध्ये करायचं आणि जर्मनीला जायचं. मग अजून एक प्रॉब्लेम असा समोर आला की वडिलांचा हार्ट फेल्युअर झालं, त्याच्यामुळे त्यांचे वॉल वगैरे रिप्लेस करावे लागले. तर तर त्यांचा बराच मोठा खर्च झाला, दहा लाख रुपये वगैरे. तर मग तो मी माझ्या जॉबमधून पे करत होतो. तर माझं आयल्स वगैरेचं प्रिपरेशन, जर्मनचं प्रिपरेशन वगैरे सगळं स्टॉप झालं. मी कंटिन्युअसली जॉबच केला. नेक्स्ट वर्ष, नेक्स्ट वन इयर मी वर्क फ्रॉम होम प्लस शेती करत होतो. आमची शेती, तर मग ते पण बघावी लागत होती. त्यांना एक वर्ष पूर्ण रेस्ट होतं. तर मी असं continuously three three years job केला टी सी एसमध्ये. आता मी मागच्या एक वर्षापासून as a senior software developer in in सिमेन्समध्ये work करतोय. So that's that's it.